काल सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संदीप भारती यांना एक गोपनीय माहिती मिळाली की कादराबाद परिसरातील राहणारा विक्की वीर हा अलंकार थिएटर परिसरामध्ये अवैध पिस्टल विक्री करता येणार आहे अशी माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे त्यांनी विक्की वीरला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे डिटेल इंट्रोगेशन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की ही जी पिस्टल आहेत त्या शिवम राजपूत आणि विक्रम कुलथे यांच्या आहेत, राजपूतवाडीमध्ये राहणाऱ्या, आणि त्याबद्दल त्यांनाच माहिती आहे. मग विक्रम कुलथे आपण ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्या दोघांनी एका ठिकाणी लपवून ठेवलेल्या 2 पिस्टल आणि 11 राऊंड काढून दिलेले आहेत आपल्याला, ते आपण जप्त केलेले आहेत आणि 2 आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत, विक्की वीर आणि विक्रम कुलथे. अजून एक आरोपी अटक करणं बाकी आहे याच्यामध्ये. या तिघांकडे मिळून 2 पिस्टल आणि 11 जिवंत काडतूस आपल्याला भेटलेले आहेत. आर्म ॲक्ट 325 प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. 2 आरोपी आपल्या ताब्यात आहेत. आज रिमांड कामी त्यांना आम्ही घेऊन जाणार आहोत आणि यापुढे अजून त्यांच्याकडनं काही वेपन्स मिळतात का त्या दृष्टीने पण आपण प्रयत्न करणार आहोत. हे